मी वेस्टर्न नेमपसरी ही भुईमुग आपण टोचून घेतली होती बाया लावून 1 एकरामध्ये. नंतर त्याला खत पाणी 1-19 आणि 15-15 खत आपण टाकलेला होता. नंतर मग तिची काढणी केल्यानंतर एक 40,000 पर्यंत त्याचं उत्पन्न निघालं. माझे नाव रंगनाथ पुंडलिक गावडे, राहणार हरावाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी वेस्टर्न नेमपसरी ही भुईमुग आपण टोचून घेतली होती बाया लावून 1 एकरामध्ये. नंतर त्याला खत पाणी 1-19 आणि 15-15 खत आपण टाकलेला होता आणि ती नंतर खुरपून नंतर त्याला पाणी वगैरे देऊन नंतर मग तिची काढणी केल्यानंतर एक 40,000 पर्यंत त्याचं उत्पन्न निघालं. गेल्या वर्षीच्या तुलनेत म्हणलं तर भाव खूपच कमी आहेत या वर्षी. गेल्या वर्षी 100 पर्यंत शेंग गेलेली, आज 40 रुपये दर यार्डामध्ये भेटतोय. त्यामुळं शेतकऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि गांभीर्यानं शेतकऱ्याकडे सरकार लक्ष केंद्रित करत नाही, त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. मला एक 30 ते 35 हजार रुपये खर्च आलता एकरी आणि 40,000 उत्पन्न निघालंय. गेल्या वर्षी आपण ऊसामध्ये बेडवर आपण भुईमुग केलेलं होतं, परंतु त्या वर्षी आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळालेलं होतं. 80 ते 90 एकरी आपल्याला उत्पन्न मिळालं होतं त्यावेळेस. सरकार गांभीर्याने शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळं येईल त्या सीझनमध्ये शेंगा भुईमुग करावं का नाही असं झालंय शेतकऱ्यांना.